मोठ्या संख्येने कोकणवासी नागरिक नोकरी काम निमित्त बदलापूर शहरात राहतात या कोकणवासियांना गणेशोत्सवासाठी बदलापूर शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आले कोकणवासियांना घेऊन बारा बसेस कोकणच्या दिशेने रवाना झाल्या आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी भगवा झेंडा दाखवल्यानंतर या बसेस निघाल्या या सातशे पन्नास कोकणवासीय हे कोकणात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी निघाले आहेत या नागरिकांना शिवसेना शहर शाखेकडून मोफत पूजा साहित्य तसंच अल्पोपहारही देण्यात आलाय या सर्व बसेस रायगड रत्नागिरी खेड चिपळूण सिंधुदुर्ग कोल्हापूर अशा शहरासोबतच पश्चिम महाराष्ट्रातही जाणार आहेत आज आम्ही बारा बस या ठिकाणून सोडलेल्या आहेत खरोखर आज एक दुःखद घटना या आमचे शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते संदीपजी परब यांचं चार दिवसापूर्वी आकस्मिक निधन झालं आणि त्यांची जी संकल्पना होती की कोकणातल्या सर्व गणपतीला जाणाऱ्या लोकांना पंधरा शहरात मोफत सेवा मिळावी त्यासाठी त्याच्या म्हणण्यानुसार आज आम्ही कमीत कमी सातशे लोकांना या ठिकाणं मोफत शिवसेना शेअर शाखा आणि वामन मात्र फाउंडेशनच्या माध्यमातून पाठवत आहोत आज सर्व लोक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने येऊन बसलेली आहेत आणि सात तासामध्ये ते आपापल्या घरी सुखरूप जाणार आहेत नक्कीच आता त्यांच्या तोंडावरचे अभाव बघितले असे ते घरापासून म्हणजे इथल्या घरापासून ते घरपोच सेवा त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आली हा मोठा आनंद त्यांच्यात आज आम्हाला बघायला भेटलेला हीच मोठी सेवा करण्याची संधी आम्हाला गणपती सणानिमित्त मिळालेली आता सात तास जायला लागणार आहे म्हणून आम्ही लहान मुलांसाठी बिस्किट चिप्स आणि मोठ्या मुलांसाठी बिस्किट पाण्याच्या बॉटल सर्व त्यांना जे जे पूजेचं साहित्य लागतं गणपतीला जाण्यासाठी त्यांना पुन्हा मार्केटमध्ये जाऊ नये म्हणून खरेदी करण्यासाठी अपुरा वेल असेल त्यासाठी त्यांना जे जे गणपतीला पूजेसाठी साहित्य लागतं ते पूर्ण साहित्य आम्ही त्यांना शिवसेना शेअर शाखेच्या माध्यमातून दिलेलं ब्यूरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर